मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मिरज कला व आरोग्य पंढरी अतिक्रमण मुक्त करण्यासाठी अतिक्रमण निर्मूलन पथकाचा धडाका. मिरज, सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका कार्यकर्तबगार भारतीय प्रशासकीय सेवक उपायुक्त तथा अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख माननीय वैभवजी साबळे यांच्या कार्यकुशल नेतृत्वाबरोबर मिरज महानगरपालिकेचे निर्भीड सहाय्यक उपायुक्त माननीय मुल्लाजी यांच्या आदेशानुसार गणेशोत्सव व ईद ई मिलादच्या अनुषंगाने मिरज भाग टिंबर एरिया, वखार भाग, सुभाषनगर रोड वर मनपा हद्दीपर्यंत रस्त्यावर व विजेच्या खांबावर लावलेले अनाधिकृत बॅनर, डिजिटल फलक जप्त करण्यात आले. मिरज नगरी डिजिटल मुक्त करण्याच्या मोहिमेत महानगरपालिका वाहन चालक शोमित विनायक कांबळे, प्रकाश चव्हाण, संदीप वायदंडे, किरण कोकडे, शिरपा कांबळे यांनी भाग घेऊन मिरज नगरी स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी कर्तव्य पार पडले. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी युनुस बागवान, कार्यकारी संपादक.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.